नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे, तुम्ही बघू शकता आपल्या शेळ्या आणि आपण चार दिवस झालं ह्याच रानात, दोन अडीच एकरचं रान आहे आणि घरचंच आहे. तूर कापणी झाल्यामुळे इथंच आता सकाळी मेथी घास आणि तुरीचं गोळी खाऊन आता शेळ्या पायमोकळे करण्यासाठी आणून सोडले. थोडंसं आपला व्हिडिओ पण होते थोडासा, त्याच्यामुळे थोडं सोडतोय. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे, शेळीपालनात आपल्याला सुट्टी भेटते का आणि <clears throat> शेळीपालनामध्ये खरंच खूप जास्त बेजारी आहे का, किंवा एक माणूस शेळीपालनाला अडकून राहतो असं बरेच जण म्हणतात. तर खरं हे खरं कितपत खरं आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. तर कसं आहे, शेळीपालनामध्ये आपल्याला सुट्टी भेटते, मग मी भेटत नाही असं म्हणत नाही, पण कसं आहे, सुट्टी का भेटत नाही ह्याच्यावरती आज आपण बोलणार आहोत. की खूप जास्त बेजारी होते अनेकांची आणि एकदम कंटाळून जातात, किंवा शेळ्या समजा वीस पंचवीस चाळीस झाल्या ते कमी करतात, ह्या अशा गोष्टी होतात फार्मवरती. तर आपल्याला सुट्टी का भेटत नाही, तर पहिलं मुख्य कारण म्हणजे <clears throat> आपलं लागवडीचा बोकड जो असतो ना, तो कधी पण शेळ्या लागवड करतो. समजा त्याला आपण व्यवस्थित बांधून ठेवत नाही, कधी पण लागवडीच्या शेळ्या आपण शेळ्या लागवड होतात. आणि कोणत्या शेळ्या कसं, आता समजा तुमच्याकडे जर दहा जर शेळ्या असतील तर त्या दहा शेळ्यांपैकी दोन शेळ्या वेण्यासाठी पाच पाच महिन्याच्या गाभण असतात, दोन तीन शेळ्या विऊन म्हणजे पिल्ले टाकून एक एक महिना झालेला असतो, त्यांना ग्रायपॉट आणि मल्टीव्हिटॅमिन पा विटॅमिनवर आलेले असतात, आणि एक दोन चार पिल्ले नुकतेच खुराकावर आलेले असतात, <clears throat> आणि अशा आणि काही शेळ्या भाकड असतात. आणि ह्या गोष्टीमुळं काय होतं, आणि समतोल राखला जात नाही फार्ममधला आपल्या. आणि मग लहान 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 गोष्टी म्हणजे स लॉटमध्ये आपण न येता कधी पण ब बोकड विक्रीसाठी येणार आणि कधी पण शेळ्या वेणार, तेच म्हणजे एकदम असं <clears throat> हे होतच नाही. वर्षभरातून दोन लॉट. आता समजा आपण शेळीपालनामध्ये चौदा महिन्याचा किंवा सोळा महिन्याचा एक वर्ष आपण घरी धरत असतो, कारण की समजा आता शेळी ज्यावेळेस वेते पाच महिन्याच्या नंतर, त्यावेळेस अडीच ते तीन महिन्याचा गॅप देऊन जर आपण लागवड केली, सर्व शेळ्या आता समजा किती का शेळ्या असल्या, जर सगळ्या शेळ्या जर एकाच वेळेस जर लागवड झाल्या तर त्या एकाच वेळेस येतात. आणि मग नंतर ते जेवढे पिल्ले आता दहा शेळ्याचे समजा आपण आता वीस पिल्ले जरी पकडले, पंधरा जरी पकडले, पंधरा पिल्ले एकदाच आपण त्याला दुधा दूध पाजताना ग्राईप वॉटर असो किंवा मल्टीव्हिटॅमिन असो एकदाच, आणि खुराकावर पण आले की एकदाच येतात, अजून विक्रीसाठी पण एकदा एकदाच येतात. ह्याच्यामुळं काय होतं आहे, सकाळी दोन तीन तास आणि संध्याकाळी दोन तीन तास जर व्यवस्थित जर काम केलं तर दुपारी चार पाच तास आपल्याला वेळ भेटतो, संध्याकाळी सहा सातच्या नंतर पण आपल्याला दोन तीन तास वेळ भेट भेटत असतो. जर असं जर नियोजन असलं तर आपण शेळीपालनामध्ये जर चौदा सोळा म महिन्यामधून जर एक जर लॉट घेतला तर, आणि जर नाही जर आपण जर समजा लागवडीचा बोकड असला आणि रोज कुठली तरी एक एखादी शेळी हिटवर येत असेल आणि रोज ती बोकड त्या शेळीला लागते, को कोणतं तर काहीतरी होते, कोणती शेळी गाभणं, असे बरेच प्रॉब्लेम जर होत असतील तर मग तुम्हाला अजिबात कुठं जायला वेळच भेटणार नाही, म्हणजे बेजारी म्हणजे बेजारी होणार तुमची. त्याच्यामुळं आपला फ शेळीपालन फार्म जो आहे, ह्या शेळीपालन फार्ममध्ये आपल्याला जर बेजारी कमी करायची असेल आणि चौदा सोळा महिने <clears throat> सतरा महिन्यामध्ये जर एक एक वर्ष आपण जर गृहीत धरलं तर जास्त प्रमाणामध्ये बेजारी होत नाही याच्यामध्ये. जर आपल्या नियोजनावर आहे की आपण शेळीपालनामध्ये <clears throat> किती काम केलं पाहिजे. आपलं जर नियोजन व्यवस्थित असलं तर शेळीपालनामध्ये जास्त विनाकारण उगाच ताण घेणं किंवा जास्त काकलूत करून कष्ट करणं आणि दि दिवसभर शेळीपालनामध्येच अडकून राहणं ह्या गोष्टी गरजेच्या नाहीत. <clears throat> तर मला हेच सांगायचं होतं मित्रांनो की शेळीपालनामध्ये नक्की सुट्टी भेटते, फक्त आपले नियोजन व्यवस्थित असायला पाहिजे. <clears throat> तर तुम्ही बघू शकता आपल्या शेळ्या एकदम मस्त फिरता शेळ्या. कारण आता स कसं आहे, आता माझं नियोजन व्यवस्थित आहे आणि आता तुम्हाला माहिती आहे आपल्या फार्मचं नाव आहे Rebel star farm. आणि <laughs> Rebel star farm असल्यामुळं <laughs> कसं आहे, आता तुम्हाला तर आता Rebel star म्हणजे प प्रभास प्रभासचा फॅन आहे मी क्लिअरली सांगायचं म्हणजे. आणि प्रभासचा मी एकही पिक्चर म्हणजे सोडत नाही. मी क्लिअरली मी थिएटरला जाऊन महिन्यातून एखादा पिक्चर, महिन्यातून दोन पिक्चर मी थिएटरला जाऊन बेशक बघत असतो. ते कशामुळे बघतो, कारण की मी आता माझ्या शेळ्या तितक्या जास्त नाहीत, म्हणजे दोन चार शेळ्या मी आपल्या त्या राखोळी म्हणजे दिलेल्या आहेत बाहेर. आणि इथं आपल्या आठ आठ जनावर आहेत आपण बघू शकता इथं. आणि एवढे आहेत, एवढे जरी असले तर माझं नियोजन व्यवस्थित आहे. आता तिन्ही शेळ्या तिन्ही शेळ्या माझ्या एक महिना पाच दिवस झालं लागवड झालेल्या आहेत. मग ते पंधरा मे च्या टायमाला तिन्ही एकदाच वेणार, मग ते तिन्ही वे तिन्हीचं एक लगट संगोपन होत जाणार. भले मरतूक जरी झाली तरी एकाच टायमाला होणार, विक्रीसाठी एकाच टायमाला येणार. तर ह्याच्यामुळे जास्त बेजारी होत नाही आपल्या फार्मवरती. तर हे मला सांगायचं होतं. तर बेजारी कमी करणं किंवा बेजारी वाढवून घेणं हे पूर्णपणे आपल्या हातात आहे स्वतःच्या. तर मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर Rebel star फार्मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.